मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाप्रमाणे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 100 दिवसाचा कार्यक्रम राबवणार आहे. त्याची सुरुवात पंढरपूर येथून करण्यात येणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली. बुधवारी सकाळी सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की 100 दिवसात राज्यातील विविध भागात जनता दरबार घेऊन महामंडळाच्या कर्जदारांच्या अडचणी सोडवणार आहे. त्यामध्ये महामंडळाच्या लाभार्थ्यांना ज्या अडचणी येतात त्याचे निराकरण जनता दरबाराच्या माध्यमातून केले जाणार आहे. महामंडळाच्या माध्यमातून लाभार्थींना कर्ज देण्यासाठी जे बँक मॅनेजर टाळाटाळ करतील त्यांना देखील समोर बसून जाब विचारण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
बघा, एक योजना 2016-17ला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना लॉन्च केली. ही पहिली ऑनलाईन सेवा, ऑनलाईन योजना होती. त्याच्यामुळे किती यश मिळेल हे सांगता येत नव्हतं, लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये सांगता येत नव्हतं. परंतु आम्हाला जबाबदारी दिल्यानंतर साहेबांचं पाठबळ असल्यामुळे आम्ही पोचलो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांनी 10 लाखाचे 15 लाख केले. आता नवीन मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही लेखी नागपूरला अधिवेशनामध्ये मी पत्र दिलं होतं की आता या योजनेमध्ये अजून सक्षम करण्याकरिता आपण एक 25 लाखापर्यंतचं करावं आणि तो प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. मुख्यमंत्री कधीतरी आढावा बैठक घेतील आणि त्यानंतर तो अंतिम निर्णय घेतील.
विशेषतः मराठा समाजाचा तसा आक्षेप आहे.
नाही, असं नाही काय, मराठा समाजातले आमचे बरेचसे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षाशी जोडलेले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या छत्रीखाली एकत्र येतात, परंतु काही लोकांचा अजेंडा वेगळाच. आपल्या विचाराचा पक्ष सत्तेवर आला तर आपण घरात बसायचं, काही शब्द काढायचा नाही. आणि आपल्या विचाराच्या पलीकडचं जर पक्ष सरकार सत्तेवर आल्यानंतर उगीचच काही ना काहीतरी विषयावरती चर्चा सुरू करायची, बैठका घ्यायच्या आणि जे चांगलं चाललंय तिथं व्यत्यय निर्माण करून द्यायचा. परंतु आपल्याला असं वाटत असेल तर आम्ही कमी पडणार नाही. आम्ही लवकरच या जनता दरबारच्या निमित्ताने 23 तारखेला आम्ही कलेक्टर कार्यालयामध्ये या ठिकाणी महामंडळाच्या योजनेअंतर्गत आम्ही बैठक घेतोय. त्याच बैठकीबरोबर आम्ही ई सेवा केंद्र जेवढे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत त्यांनाही कलेक्टर साहेबांना विनंती करू की त्यांना मिटिंगला बोलवा, कारण ई सेवा केंद्राकडनं महामंडळाच्या लाभार्थ्यांची लुबाडणी, फसवणूक होत आहे. 10-10 हजार रुपये एक एक LY काढायला घेते, ज्या LYची किंमत नाममात्र दराने 0 आहे.
म्हणजे शून्यमध्ये फक्त तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं, तुम्हाला एकही रुपये द्यायचा नाही, तिथं तुम्ही 10,000 रुपये घेताय LY काढायला, म्हणजे आपणही किती चुकताय. तर अशा प्रकारच्या बैठका होणार आहेत. 24 तारखेला शनिवारी या ठिकाणी आम्ही जनता दरबार लावतोय. जसं आम्ही पंढरपूरला जनता दरबार उद्या घेतलेला आहे सकाळी, तसं मी सोलापूरला 24 तारखेला लावणार आहे. दिवसभर थांबणार आहे, दिवसभर लोकांना भेटणार आहे. कुठल्याही मराठा चळवळीतली लोकं असतील, लाभार्थी जे असतील, त्यांचे काही प्रश्न असेल त्या सगळ्या प्रश्नाशी आम्ही चर्चा करणार, त्याला न्याय मिळवून देणार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.